जो रे जो जो. 11व्या दिवशी 11वा रंग, पाहुनी सेना बाळाला दंग. पाची हत्यारे राजाच्या संग, जो बाळा जो जो रे जो जो. पाची हत्यारे राजाच्या संग, जो बाळा जो जो रे जो जो. 12व्या दिवशी बोलवा माळी, केली आसनी लावून केळी. नाव शिवाजी ऐका मंडळी, जो बाळा जो जो रे जो जो. नाव शिवाजी ऐका मंडळी, जो बाळा जो जो रे जो जो. 13व्या दिवशी चला मंदिरी, पाळणा बांधून रेशमी दोरी. गाणे गाऊनी हलवी सुंदरी, जो बाळा जो जो रे जो जो. गाणे गाऊनी हलवी सुंदरी, जो बाळा जो जो रे जो जो. 14व्या दिवशी लावूनी ध्वजा, शहाजी राजांनी जमविल्या फौजा. बाळ शिवाजी दख्खनचा राजा, जो बाळा जो जो रे जो जो. बाळ शिवाजी दख्खनचा राजा, जो बाळा जो जो रे जो जो. 15व्या दिवशी नौबत वाजे, बाळ अंबारी. 16व्या दिवशी सोहळा केला, रामदासांनी विद्या बोलला. धन्य शिवाजी पाळणा गायले, जो बाळा जो रे जो. धन्य शिवाजी पाळणा गायले, जो बाळा जो जो रे जो. जो बाळा जो जो रे जो. जो बाळा जो जो रे जो.
आता chhatrapati shivaji maharaj ांची मूर्ती, chhatrapati shivaji maharaj आंची आपण आता पालखी आपण तिसगावात आपण मिरवणूक काढणार आहोत. तर सर्वांनी सोबत या, सर्वांनी रांगेत यायचंय, दोनचे रांग बनवायचे आणि रांगेत आपल्याला चालायचंय.
शोभतो पुत्र जिजाऊंचा. दशदिशातून घुमतो आहे एकच जय जयकार. शहा जिजाऊ पोटी शिवबाने घेतला असा अवतार. जिजाऊ आज जर तुम्ही जन्माला आले नसते तर अंगणामध्ये दिसली नसती तुळस, आणि शिवरायांना जन्माला घातले नसते तर मंदिरावर राहिले नसते कळस आणि मंदिरावर राहिले नसते कळस. महाराज श्रीमंत, गुणवंत, यशवंत, कीर्तिवंत, धनवंत, सामर्थ्यवंत दुर्गपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती शस्त्रास्त्रशास्त्र पारंगत राज्यरीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय गुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्री महाराज शिवछत्रपती shivaji maharaj की धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की भारत माता की हिंदू धर्म की.
जय. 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 महादेव.
महिलांनी पुढे चला. पुढे पुढे पालखी थांबव, पुढे थांबव पालखी, महिलांना घेऊन.
मशाल कुठं असतो का? मशाल कुठं असतो?
chatrapati shivaji maharaj की जय! भवानी जय! भवानी! हर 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 हर!